कल्याण पूर्व विठ्ठलवाडी दिनांक एकोणीस रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पण आज रोजी विठ्ठलवाडी यांचे दुर्दैव असे की आपल्या कल्याण पूर्वमध्ये एकही छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा नाही की स्मारक नाही. आज एवढी वर्ष झाली पण कोणत्याही राजकीय व्यक्तींना किंवा आमदार खासदार यांना वाटलं नाही की कल्याण पूर्वमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारावा. कल्याण पूर्वमध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेब उड्डाणपुलाजवळ महानगरपालिकेचा तलाव आहे आणि तो तलाव कित्येक वर्षापासून पडीक झालेला आहे. त्यात सांडपाणी भरलेलं आहे आणि त्याचा नागरिकांना काही उपयोग होत नाही. त्या पडीक तलावाच्या जागी छत्रपती शिवाजी महाराज यांचे भव्य स्मारक आणि पुतळा उभारण्यात यावा याकरिता माननीय आयुक्त सौ इंदुराणी जाखड मॅडम यांना पत्र दिलेलं आहे, पण या पत्रांची कोणतीही दखल महानगरपालिका प्रशासनाने घेतली नाही. सर्व शिवभक्तांना विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांचे भव्य स्मारक उभारण्यासाठी आंदोलन करण्याची गरज आहे. लवकरच सर्व शिवभक्तांनी एकत्र येऊन याविषयी चर्चा करून आंदोलनाची दिशा ठरवूया. ठाणे जिल्हा प्रतिनिधी शंकर पाटील, खंडारे.
आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे विठ्ठलवाडी तलावाच्या गेटसमोर आलेलो आहोत. या तलावाची दुर्दशा अशी आहे की तलावाची जागा भरपूर असतानाही या ठिकाणी महानगरपालिकेचं दुर्लक्ष होत आहे व या अ, दुर्लक्षाच्या विधानाच्या अ, अनुषंगाने अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पुढाकार घेऊन या ठिकाणी एक अ, आक्रमक पवित्रा घेण्याचं त्यांचं एक धाडस दि- दिसून आलेलं आहे. आज अ, छत्रपती शिवाजी महाराजाच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी ठाणे जिल्ह्याचे उपजिल्हा अध्यक्ष आहेत, अ, क शाखा प्रमुख आहेत व प- स- शिवसैनिक आहेत व या ठिकाणी काही या ठिकाणातले ऑटो अ, चालक आहेत. यांच्या मागण्या काय आहेत, या तलावाबद्दल त्यांची प्रतिक्रिया आपण आज थेट आपण न्यूज ट्वेंटी फोर या ठिकाणी घेत आहोत.
नमस्कार, मी हेमंत पांडुरंग केने, उपजिल्हाधिकारी युवा सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कल्याण पूर्व. आम्ही गेल्या दोन तीन वर्षापासून इथे जो विठ्ठलवाडी स्टेशनच्या लगतचा अ, स्मशानभूमी चौकातला जो तलाव आहे, हा बघत असाल तुम्ही, हा तलाव आहे.
इथे आम्ही सातत्याने मागणी करत आहोत की हे हा सांडपाण्याचा हे झालं स्रोत झालेला आहे. हा तलाव आहे जो त्या आजूबाजूच्या परिसरातला सांडपाण्याचा स्रोत झाला आहे. त्याच्यामुळे मच्छर आणि इतर घाण वास, दुर्गंधी पसरणे आणि पावसाळ्यात त्याचं पाणी बाहेर येतो. त्याच्यामुळे हे जे रिक्षा स्टँड आहेत ते रिक्षा स्टँडवाले जे आपले सहकारी आहेत ते पण ते त्रस्त झालेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही सातत्याने मागणी केली आहे. दोन वर्षापासून आयुक्तांना आम्ही पत्र दिलेलं आहे की हा तलाव बुजून इथे एक समजा शिवाजी महाराजांची शिवाजी महाराजांचा पुतळा किंवा गार्डन त्या सुशोभीतकरण करून इथे चांगला आपला प परिसर चांगल्या प्रकारे त्याचा सुशोभीकरण क करण्यात यावं, ही सातत्याने आमची मागणी झालेली आहे. त्या प्रकारे आज पण आम्ही श शिवजयंतीच्या निमित्ताने परत एकदा ही मागणी करणार आहोत. आणि या कल्याण पूर्वेतील नागरिकांनी आणि रिक्षा स्टँड आपले जे सहकारी आहेत त्यांची पण मागणी आहे. त्याच्यामुळे आम्ही आज परत उद्या परत आम्ही पत्रव्यवहार करणार आहोत. तर हे हे लवकरात लवकर नगरपालिकेने हे काम करण्यात यावं ही माझी त्याची न नम्र विनंती आहे.
या ठिकाणी महानगरपालिका दुर्लक्ष करत आहे का या तलावाकडे?
हो, नक्कीच, कारण की आम्ही सातत्याने पत्रव्यवहार के करून सुद्धा त्यांनी आपल्याला रिप्लाय किंवा रिस्पॉन्स दिलेला नाही आहे.
या विठ्ठलवाडी पूर्वच्या ठिकाणी अशी महत्त्वाचे एक ठिकाण आहे. आ, स्वर्गीय आनंद दिघे साहेब यांचा एक हा रस्ता जो गेलेला आहे, या ठिकाणाच्या पायथ्याशीच एक असं एक सुसुंदर तलाव आहे.
हां, बरोबर.
या ठिकाणी हेमंतदादा यांनी त्यांचे आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी आता आपण शिवसेनेचे शाखा प्रमुख सूर्यकांत सोनवणे यांच्या.
जय महाराष्ट्र. सर्वप्रथम आपल्या सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती, यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपण हा एक विषय घेतलेला आहे की कल्याण पूर्वामध्ये आपल्या शिवस्मारक नाही आहे किंवा एखादा कुठल्याही शिवाजी महाराजांचा पुतळा नाही आहे. आम्ही सगळीकडे बघितलं तर कुठेही म्हणजे अशी मोकळी जागा नाही आहे. परंतु हा तलाव, या विठ्ठलवाडी तलावात आपण जर बघितलं तर दोन चार वर्षापासून हा तलाव असाच पडलेला आहे. अनेक वर्ष झाले तो इथे पूर्वी चांगलं स्तोत्र होतं पाण्याचं, परंतु हे सांडपाण्याचं आता स्तोत्र झालेलं आहे. या सांडपाण्यामुळं इथल्या लोकांना, रहिवाशांना, तसेच आपले जे रिक्षा बांधव आहेत, रिक्षा चालक मालक संघटनेचे जेवढे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, यांना याचा खूप त्रास होतोय. तर आमची एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आम्ही मागणी करत आहोत. आयुक्तांना याबाबत लेटरही दिलेलं आहे. गेल्या वर्षी शिवजयंतीच्या याच काळामध्ये आम्ही लेटर दिलेलं आहे की या तलावामध्ये आपण तलाव हा बुजून जर ते जर उच्च दर्जाचं स्मारक जर बनवलं, छत्रपती शिवाजी महाराजांचं जर स्मारक जर बनवलं तर याचा आनंद सर्व शिवभक्तांना होईल, तसेच विभागातील सर्व नागरिकांना याचा चांगला लाभ घेता येईल. कारण कल्याण पूर्वेमध्ये स्मारक किंवा एकही पुतळा नाही आहे, तर आम्ही वेळोवेळी विनंती करतो आहोत, पण असं आयुक्त दुर्लक्ष जर करत असेल तर मग याच्यावरती काहीतरी आम्हाला आंदोलनाची दिशा घ्यायला लागेल असा मी जाहीर करतो. आणि सर्व शिवभक्तांना पुन्हा एकदा शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज देवेश करतो नाही आपलं.
त्यांना बोला सगळ्यांना इकडे.
इथं बोलण्यापेक्षा आवाज आला नाही त्या तलावाच्या कॉर्नर, तलावाच्या कॉर्नर हे इथं याचा आवाज येतो.
या कोणीतरी कुठेतरी आवाज उठवणं गरजेचं आहे.
हो, इथे आहेत भरपूर जण आहेत. आवाज असाच आवाज काढतात तर ते चांगल्या कामासाठी भरपूर आवाज निघेल.
नाही काढायचंच आहे आता.
अरे आपा वो गाठ नहीं मारने का था ऐसा ही. हा बस सुट्टी मार. हा त्या दोन कोपऱ्यामध्ये हे करा.
छत्रपती शिवाजी महाराज भवानी
जय शिवाजी.
हर हर
महादेव.
पार्वती फतेह हर हर
महादेव.
जय भवानी जय भवानी
जय शिवाजी. जय शिवाजी.
तलाव.
मी जवळजवळ पस्तीस वर्षापासून राहतो आणि हा जो तलाव आहे एवढी घाण इथं पसरवली, कधीही साफसफाई इथं होत नाही.
आणि पूर्ण एरियामध्ये एवढा घाण वास सुटतो याचा, म्हणजे दुर्गंधीमुळे एवढे आजार वगैरे वाढत आहेत या मच्छरांमुळे आणि एवढे मच्छर असतात इथं, एवढी घाण अवस्था असल्यामुळे इथं काही सुद्धा म्हणजे कोणी प्रशासन कोणीही लक्ष टाकत नाही.
काही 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 दिवसापूर्वी या ठिकाणी गण हां
एवढ्या वर्ष या ठिकाणी काही दिवसापूर्वी या ठिकाणी एवढं सुशोभीकरण होतं की गणपती विसर्जन सुद्धा इथं व्हायचे या तलावात, पण आता सध्या तिथं एवढी
कचराच
कचरा विसर्जन होतं.
दुर्गंधी आहे की आता कचरा विसर्जन तिथं केला जातो, ही परिस्थिती झाली आहे.
बरोबर.
जे काही घाण आहे ते तलावात नेऊन टाकतात आणि महानगरपालिकेवाले सुद्धा त्यात औषध टाकून मासे मारो मासे वगैरे मारतात आणि ते सुद्धा कचरा कोणी काढतही नाही.
आज महानगरपालिकेकडे तुमची मागणी काय आहे?
महानगरपालिकेकडे एवढीच मागणी आहे की या तलावाचं काहीतरी सुशोभीकरण करून तिथं शिवाजी महाराजांचं स्मारक बसवावं किंवा गार्डन करावं.
हां, थोडक्यात हेमंत दादा, महानगरपालिकेने हा प्रश्न जर मार्गी नाही लावला तर तुमची उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेच्या वतीने आक्रमक भूमिका घेण्याचा प्रयत्न राहील.
हां हां क्लीन.
हो, नक्कीच. कारण का आता हे पण आपल्या जे रिक्षा चालक मालक संघटना आहे यांची, तर हे पण आणि कल्याण पूर्वेचे नागरिक हे पण आपल्या सोबत आहेत. त्यांनी ठरवलं आहे की जर आमची मागणी मान्य नाही केली तर आम्ही नक्कीच उपोषणाला बसू.
व या ठिकाणी सर्व शिवसेनेचे पदाधिकारी व ऑटो रिक्षा चालक संघटनेचे काही चालक या ठिकाणी दिसून आलेले आहेत व त्यांची अशी मागणी आहे की या ठिकाणी सुशोभ एक छत्रपती शिवाजी महाराजांचे एक महा एक उभारण्यात या इथं पुतळा उभारण्यात येऊन या ठिकाणी स्वर्गीय आनंद दिघे साहेब यांच्या म रस्त्याला एक महत्त्व येण्याचं एक काहीतरी एक शिवसेनेच्या वतीने एक काहीतरी एक मोठं कार्य करण्याचा प्रयत्न करत आहेत. यापुढे महानगरपालिका यांना साथ देणार का? न्यूज ट्वेंटी फोर ठाणे जिल्हा प्रतिनिधी शंकर पाटील खंडारे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
जय शिवाजी.